सर्वांना नमस्कार. काय म्हणता सगळे? उपवासाच्या दिवशी गोड खाण्याची इच्छा झाली की काहीतरी निराळं आणि झटपट होणारं खावंसं वाटतं. अशा वेळी ही रताळ्याची खीर एकदम बेस्ट पर्याय आहे. खीर बनवायची पद्धत अगदी सोपी आहे आणि रताळं तर काय एक सुपरफूडच आहे. त्यात भरपूर सारे जीवनसत्व आणि फायबर असतात, त्यामुळे ती फक्त खायलाच गोड नाही तर ती आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे. चला तर मग अशा या हेल्दी रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवात केली खिरीच्या मेन घटकापासून. उकडलेलं एक रताळं घेतलं. आता तुम्ही याऐवजी कच्चं रताळं सुद्धा वापरू शकता, पण कच्च्या रताळ्याला शिजायला खूप वेळ लागेल, त्यासाठी मी इथं उकडून घेतलंय. रताळं थोडं थंड झालं की त्याच्यावरची साल काढून घेतली आणि साल काढल्यावर रताळं तर अजूनच सुंदर दिसायला लागलंय. साल काढून रताळं खिरीसाठी सज्ज झालंय. त्यानंतर एक किसणी घेऊन रताळं किसून घेतलं. तुम्हाला जर किसायचा कंटाळा येत असेल तर घाबरताय कशाला, दुसरा पर्याय आहेच की रताळं कुस्करून घेऊ शकता. कुस्करून घ्या किंवा किसून घ्या, शेवटी हे खिरीमध्येच जाणार. आपल्या खिरीचा हिरो तर किसून सज्ज झालाय. आता वळूया पुढच्या स्टेपकडं. कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घेतलं. आता या तुपामुळे तर खिरीची चव अजूनच वाढते. चला, तूप तर गरम झालंय, आता वेळ आहे यामध्ये खिरीचे सहकारी टाकायची. सुक्या मेव्याशिवाय खीर तर अपूर्णच आहे, तर त्यासाठी घेतले 2 चमचे काजूचे काप, त्याच सोबत घेतले 2 चमचे पिस्ता बदामचे काप. यामध्ये तुम्ही मनुका सुद्धा घालू शकता. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही सुकामेवा घालू शकता. 4 मिनिटांसाठी सुकामेवा परतून घेतला. याला थोडा तांबूस कलर आला की ते एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि अशा प्रकारे खिरीचे सहकारी तळून सज्ज झाले. आता याच तुपामध्ये टाकला आपल्या खिरीचा मेन हिरो. 4 ते 5 मिनिटांसाठी रताळं मंद आचेवरती परतून घेतलं आणि हे तुपामध्ये परतताना तर सुगंध खूपच भारी येतो. चला, 5 मिनिटं तर झालेत, आता वेळ आली यामध्ये दूध टाकायची. आपण खीर बनवतोय आणि त्यामध्ये दुधाचा वापर केला नाही असं होणारच नाही. 2 कप दूध घातलं. आता हे दूध गरम करून थंड करून घेतलंय. एका रताळ्यासाठी 2 कप दूध वापरलं. जर तुम्हाला यापेक्षा पातळ खीर हवी असेल तर तुम्ही अर्धा कप दूध अजून घालू शकता. दूध आणि रताळे तर मस्तपैकी एकत्र झालंय. खिरीचा गोडवा अजून वाढला पाहिजे ना, तर त्यासाठी घातली 4 चमचे साखर. साखर थोडी कमीच वापरली, कारण आपलं रताळं स्वभावानं आधीच गोड आहे, त्यामुळे साखर जपूनच घातली. हे सगळं मिक्स करून घेतलं आणि आता वेळ आली सगळ्यात महाग वस्तू घालायची, ते म्हणजेच केशर. केशर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण केशरमुळे खिरीला रंग खूप छान येतो. यामध्ये टाकले खिरीचे सहकारी म्हणजेच तळून घेतलेले ड्रायफ्रुट्स. आता हे सगळं चांगलंच ढवळून घेतलं आणि 5 ते 6 मिनिटांसाठी उकळायला ठेवून दिलं. नवरात्र असो वा एकादशी किंवा कोणताही उपवास असो, ही खीर उपवासाला परफेक्ट पर्याय आहे. अगदी कमी साहित्यात आणि झटपट अशी बनते आणि खायला चविष्ट आणि पौष्टिक तरी आहेच. खिरीची चव अजून वाढली पाहिजे ना, तर त्यासाठी टाकली अर्धा चमचा वेलची पावडर.
आता हे पुन्हा सगळं ढवळून घेतलं आणि 2 मिनिटांसाठी खीर उकळायला ठेवली. खीरीला बुडबुडे आले की गॅस बंद केला आणि अशा प्रकारे तयार झाली झटपट अशी रताळ्याची खीर. तुम्हाला जर खीर अजून दाटसर हवी असेल तर पुन्हा 5 मिनिटांसाठी उकळून घ्यायची. रताळ्याची खीर खायला तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली का? आवडली असेल तर लगेचच लाईक करा आणि हो, शेअर सुद्धा करा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपींची खबर राहील. तुम्हाला जर अजून अशाच सोप्या रेसिपीज हव्या असतील तर वरती दिलेल्या आय बटनावरती क्लिक करून तुम्ही त्या पाहू शकता.